डिसेंबर महिना म्हणजे थंडीचा महिना, सगळीकडेच थंडी पडते. मग या थंडीमध्ये आपण काय करतो, शरीराला उष्णता देणारे पदार्थ खात असतो आणि त्या सीझनमध्ये येणारे सण सुद्धा तशाच पद्धतीचे असतात. उदाहरणार्थ आता संक्रांत, संक्रांतीला आपण काय करतो, खेंगट भाकरी करतो, त्या भाकरीला सुद्धा तीळ लावतो आणि खेंगटामध्ये ज्या काही भाज्या वापरलेल्या असतात त्या भाज्यांमध्ये पण काही भाज्या सीझनल असतात आणि काही भाज्या उष्णता देणाऱ्या असतात. सेम तसंच इतर देशांमध्ये सुद्धा असतं. आता मी केकच्या रेसिपी जेव्हा शेअर करते तेव्हा बऱ्याचशा जणांनी मला कमेंट केल्या की ताई डिसेंबर महिना आहे, ख्रिसमसचा महिना आहे, तर प्लम केक हा झालाच पाहिजे. प्लम केक सुद्धा तशाच पद्धतीची कॉन्सेप्ट आहे. त्या केकमध्ये जे काही इन्ग्रेडियंट वापरलं जातं ते सगळं शरीराला उष्णता देणारं असतं. तर त्यामुळेच आज मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे ख्रिसमस स्पेशल हा प्लम केक. प्लम केकची जी ओरिजिनल रेसिपी आहे ना त्याच्यामध्ये रमचा वापर केला जातो हा केक तयार करत असताना. पण आपण काय करतो, त्याच्याऐवजी सफरचंद किंवा संत्री या दोन्हीपैकी एका फळाचा रस वापरत असतो. तर इथं मी 3 संत्र्यांचा रस काढून घेतला आहे. आता या रसामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. तर इथं मी काजू, बदाम, मनुके घेतलेले आहेत. मनुक्यांमध्ये सुद्धा आपले रेग्युलर मनुके आणि काळे मनुके असे दोन्हीही घेतलेले आहेत. सोबतच ह्या सूर्यफुलाच्या बिया, टुटी फ्रुटी आणि चेरीज. आता ह्या ड्रायफ्रुट्सचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. पूर्णपणे ड्रायफ्रुट्स बुडतील इतपत आपल्याला हा रस लागतो. मी प्रत्येकी 2-2 चमचे प्रत्येक ड्रायफ्रूट घेतलेला आहे. आता आपल्याला हे 2 तास असंच झाकून ठेवायचंय. केकसाठी लागणारं आपण कॅरमल तयार करतोय. गॅस बंद आहे आणि बंद गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये मी पाव कप आपली साखर टाकतेय आणि ही साखर अशी सगळीकडे एकसारखी पसरवून घ्यायची. साखर पसरवून घेतल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता साखर वितळतीये तोपर्यंत या साखरेला स्पॅच्युल्यानी किंवा उलटण्यानी अजिबात टच करायचं नाही. हे अशाच पद्धतीने साखर वितळवू द्यायची. तर इथे आपली साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता हे एकदा हलवून घ्यायचंय आणि आता काय करायचंय, आपण जेवढी साखर घेतली होती ना तेवढाच कप आपल्याला याच्यात पाणी ओतायचंय. पण पाणी ओतत असताना थंड पाणी ओतायचं नाहीये, तर हे पाणी मी हलकं असं कोमट करून घेतलेलं आहे, ते ओतून घेतेय. हलवून घ्यायचं. आता एकदा सगळं एकत्रित केलं ना, गॅस बंद करून घ्यायचा आणि याला आपण थोडंसं थंड होऊ देऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा कप साखर टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्येच मी टाकत आहे 2 विलायची, 2 लवंग आणि दालचिनीचा एवढा तुकडा. आता हे फिरवून घेऊया.
बाउलमध्ये मी घेत आहे 1 कप दूध, 4 टेबलस्पून तूप, 1/4 टीस्पून आपल्याला इथे व्हॅनिलाचं इसेन्स वापरायचंय. हे सगळं एकत्रित विस्क करून घेऊयात. आणि इथे एवढ्या वेळेमध्ये आपलं हे जे कॅरमल आहे ते तुम्ही बघू शकता, हे अशा पद्धतीचं झालेलं आहे. हे टाकून घेऊ. या कॅरमलमुळे काय होतं, छान असा रंग येतो आपल्या केकला. मिक्स करून घेऊ. आता या मिश्रणामध्ये, या बॅटरमध्ये तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता, रवा वापरू शकता किंवा मैदा, तुमच्या हिशोबाने काहीही वापरलं तरी चालेल. प्रमाण सगळं हेच ठेवायचं. फक्त इथं मी गव्हाचं पीठ जेवढ्या प्रमाणात घेतेय तेवढ्याच प्रमाणात तुम्ही तुमच्या आवडीचा पदार्थ वापरू शकता. 2 कप, पाव कप कोको पावडर, मीठ. आता हे सगळं हलवून घेऊयात. तर आपलं बॅटर अशा पद्धतीचं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मगाशी हे जे ड्रायफ्रुट्स भिजत ठेवले होते ते टाकून घ्यायचे. सोबतच ही पिठी साखर हलवून घ्यायचंय. आता हे सगळं आपण व्यवस्थित एकत्रित करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटच्या स्टेजला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 टीस्पून याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर टाकतोय आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, अगदी थोडंसं पाणी टाकतोय. व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचंय, एकत्रित करून घ्यायचंय. तुमच्याकडे जर बेकिंग पावडर, बेकिंग सोडा नसेल तर याच्याऐवजी तुम्ही एक इनोचा जो सॅशे असतो ना छोटा, तो सुद्धा टाकू शकता. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर टाकण्याच्या अगोदरच इथं मी टिनला ग्रीस करून घेतलेले, तेलानं किंवा तुपानं कशानंही करून घेतलं तरीही चालेल. आणि यामध्ये आणखीन एक गोष्ट आपल्याला टाकायची आहे, ती म्हणजे विनेगर. आता रेग्युलर केकमध्ये आपण विनेगर टाकत नाही, पण याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय. तर 1 टेबलस्पून आपल्याला विनेगर टाकायचंय. विनेगर सगळ्यात शेवटीच टाकायचंय. मिक्स करून घेऊ. तर तुम्ही म्हणताल ताई विनेगरला काही ऑप्शन, तर मला असं वाटतं की आपण हा केकच पाश्चिमात्य करतोय, तर त्याच्यामुळे तशाच पद्धतीचं साहित्य सुद्धा याच्यामध्ये राहील, तर त्यामुळे विनेगर टाकावं लागेल. असंही आपण वाईन किंवा जी रम वापरतात त्याला पर्याय शोधून काढलेला आहे. <laughs> छान एकत्रित झालेलं आहे. ओतून घ्यायचंय.
असं हे आपल्याला टॅप करून घ्यायचंय. आणि आता काय होतं माहितीये का, याच्यामध्ये आपण खूप सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे टाकलेले, तर त्याच्यामुळे केकला वरच्या साईडनं क्रॅक्स पडू शकतात, त्यामुळे ते काही नाही, नॉर्मल आहे. आता जेवढे ड्रायफ्रुट्स आपण आतमध्ये टाकलेले तेवढेच आपल्याला वरती देखील टाकायचे. कढईमध्ये तुम्ही शिजवणार असाल तर रेग्युलरपणे आपण कढईत शिजवतोच, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे 10 मिनिटासाठी कढई प्रीहीट करायची हाय फ्लेमवरती. त्याच्यानंतर तुम्ही ज्या टीनमध्ये केक बेक करत आहात तो टीन ठेवून द्यायचा, झाकून ठेवायचं आणि जवळजवळ 30 ते 35 मिनिट त्याला उघडून अजिबात बघायचं नाही. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो राहू द्यायचा. आणि जर तुम्ही ओव्हनमध्ये करणार असाल तर मग 10 मिनिटासाठी आपल्याला 180 अंश डिग्रीवरती दोन्ही रॉड चालू ठेवायचे आणि तो ओव्हन प्रीहीट करून घ्यायचा आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये पण सेम टायमिंग साधारण 30 ते 35 मिनिटांमध्ये केक बेक होतो. तरी तुम्ही चेक करू शकता, पण कढईमध्ये ज्यावेळेस तुम्ही चेक करता ना तर त्यावेळेस 30 ते 35 मिनिटांनंतरच चेक करायचा, नाहीतर मग लवकरच जर तुम्ही वरचं झाकण काढलं तर केक खाली जाऊ शकतो. आता मी ओव्हनमध्ये करतेय. आता याला पूर्ण थंड होऊ द्यायचंय, तोपर्यंत अजिबात डिमोल्ड करायचं नाही. आता केक पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आपण हा डिमोल्ड करूयात. तर छान व्यवस्थित असा हा आपला केक बेक झालेला आहे. तुम्हाला कट करून दाखवते. छान मस्त व्यवस्थित असा हा केक बेक झालेला आहे. आणि याला जाळी म्हणताल तर ह्याला जाळी अशाच पद्धतीची येते. आपला जो इतर स्पॉन्ज केक असतो त्या पद्धतीची जाळी याला येत नाही. छान मस्त. याच्या आतमध्ये ना आपण संत्र्याच्या रसामध्ये जे ड्रायफ्रुट्स भिजत ठेवले होते ना, तर त्याच्यामुळे त्या ड्रायफ्रुट्सला वेगळी चव येते. आणि शिवाय याच्या केकचा जो बेस आहे तो पण आपण इतर वेळेस जो केकचा बेस करतो त्याच्यापेक्षा वेगळा आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. छान असा केक आहे, तुमच्या घरात सगळ्यांना आवडेल. तर आजचा आपला हा केक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. केक फक्त त्याच लोकांनी खावं का, आपण सुद्धा इथं खाल्ला पाहिजे ना. ख्रिसमस जरी साजरा नाही केला तरी शरीराला उष्णता देणारा हा प्लम केक एकदा घरी ट्राय झालाच पाहिजे. चला तर मग घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.